नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये नोकरी पाहत असाल, कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी हवी असेल, ज्यामध्ये पे स्केल चांगला आहे, त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी फी कमी आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण सहाय्यक पदांसाठी या ठिकाणी होत असलेल्या भरतीचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वेतन या ठिकाणी Level four चं तुम्हाला पे स्केल मिळत आहे, ज्यामध्ये तुमची सॅलरी टोटल ही अराउंड अडतीस हजार दोनशे पन्नास रुपये पर मंथ राहणार आहे. नोकरी ठिकाण हे मुंबई या ठिकाणी तुमचं महाराष्ट्रामध्ये राहील. अर्ज करण्यासाठी मात्र शंभर रुपये फी घेतलेली आहे. जर तुम्ही एस सी, एस टी किंवा फिमेल कॅन्डिडेट असाल तर अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Nuclear Power Corporation of India Limited यांच्यामार्फत असिस्टंट ग्रेड वन या पदासाठी मुंबई या ठिकाणासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जॉब लोकेशन सध्या हे मुंबई तुमचं राहणार आहे. बघूया पुढे त्याने काय म्हणलेलं आहे. तर बघा, ब्रेकअप ऑफ व्हॅकन्सीज त्यांनी दिलेलं आहे. पोस्ट आणि कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीज त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तिन्ही पदे ही व्हॅकन्सीज मधली जर बघितला तर असिस्टंटची आहेत, ज्यामध्ये डिपार्टमेंट फक्त वेगवेगळं आहे. Assistant grade one H R total जागा तुम्ही बघा एकोणतीस आहेत. या ठिकाणी करंट आणि बॅकलॉगची माहिती त्यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही पाहताना टोटल व्हॅकन्सीज या ठिकाणी कन्सिडर करू शकता आणि कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीज सुद्धा तुम्ही पाहाव्या लागणार आहेत. त्यानंतर assistant grade one F and A याच्या टोटल सतरा जागांसाठी भरती होत आहे. तर सी अँड एम एमच्या टोटल बारा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. टोटल या ठिकाणी जर बघितला तर नंबर ऑफ व्हॅकन्सीज चांगले आहेत. तिन्ही पदे ही असिस्टंट कॅटेगरीमधली मात्र वेगवेगळ्या डिसिप्लिनमधली म्हणजे एच आर असेल, फायनान्स अँड ॲडमिनिस्ट्रेशन असेल आणि सी अँड एम एम या डिपार्टमेंटमधली या ठिकाणी भरली जात आहेत न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनमध्ये. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय, तर बघा त्या अगोदर पे लेवल आणि अप्रॉक्सिमेट मंथली इमॉल्युमेंट्स आपण बघूया. तर तिन्ही पदांसाठी Level four चा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये पे इन मॅट्रिक्स जे असणार आहे तो पंचवीस पाचशे राहणार आहे. या व्यतिरिक्त डी ए फिफ्टी पर्सेंट बारा सातशे पंच पन्नास तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टोटल सॅलरी तुमची अप्रॉक्सिमेटली पर मंथ या अडतीस दोनशे पन्नास या ठिकाणी राहणार आहे. लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुम्हाला जे अलाउन्स असणार आहेत, हाऊस रेंट अलाउन्स असेल किंवा इतर सर्व गोष्टी या सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याबाबत किंवा ट्रॅव्हल अलाउन्स असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. सॅलरी ही फार चांगली असणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर तिन्ही पदांसाठी फक्त बॅचलर डिग्री तुमची असेल पन्नास टक्क्यांसह कोणत्याही विषयामध्ये तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. Any bachelor degree with minimum fifty percent mark in aggregate from a recognized university institute असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. पन्नास टक्क्यांसह पदवी असेल कोणत्याही विषयातील तर अर्ज करू शकता तिन्ही पदांसाठी. पुढे बघा, एज लिमिट यासाठी कशा प्रकारे राहणार आहे, तर तिन्ही पदांसाठी जे एज लिमिट कॅल्क्युलेट करायचं आहे ते पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यानुसार एकवीस ते अठ्ठावीस वर्षे एज लिमिट हे या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये एज रिलॅक्सेशन जे आहे ते कशा प्रकारे मिळत आहे बघा, तर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, त्यानंतर अपंग असाल, ओपनमध्ये असाल तर दहा वर्ष, अपंग ई डब्ल्यू एसला दहा वर्ष, अगेन अपंग पी डब्ल्यू डी असाल तर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये असाल तर पंधरा वर्ष आणि अपंग आणि ओबीसीला तेरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा डिवोर्स वुमन असाल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. ती बाबतची माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. त्यानंतर बघा पुढे या ठिकाणी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर तिन्हीसाठी सिलेक्शन जे असणार आहे ते तीन स्टेजेसमध्ये होईल. पहिला असणार आहे रिटन एक्झामिनेशन, त्यानंतर type writing test on P C तुमची होणार आहे आणि कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट यामार्फत तुमची एक्झाम होणार आहे. पहिली रिटन टेस्ट असणार आहे, त्यामध्ये सुद्धा दोन स्टेजेस आहेत मित्रांनो. प्री टेस्ट असणार आहे, ॲडव्हान्स टेस्ट असणार आहे. याबाबतची डिटेलमध्ये माहिती ही Notification मध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही घेऊ शकता. महत्त्वाची एक गोष्ट मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता हे पेपर जे असणार आहे ते हिंदी, इंग्लिश आणि मराठी लँग्वेजमध्ये सुद्धा असणार आहे. त्यामुळे फार महत्त्वाची गोष्ट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम तुम्हाला या ठिकाणी मराठीमधून देता येणार आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो Application फी किती रुपये राहील, तर जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओबीसीच्या मेल कॅन्डिडेटला फक्त शंभर रुपये फॉर्म फी घेतलेला आहे. तर इतर कॅन्डिडेट असाल किंवा फिमेल कॅन्डिडेट असाल किंवा male female candidate S C S T किंवा हँडिकॅपमध्ये असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर मात्र तुम्हाला एक्झाम केलेला आहे, कोणतीही फी घेतलेली नाही या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. ही महत्त्वाची गोष्ट आहे. मात्र फी कमी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं बघा, Eligible applicants may apply through online registration system of N P C I L. तुम्हाला त्या ठिकाणी एन पी सी I एलच्या करिअरच्या वेबसाईटवर व्हिजिट करून ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी डेटसुद्धा त्यांनी दिलेली आहेत, पाच सहा दोन हजार चोवीसपासून पंचवीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी डेट्स बघू शकता, ऑलरेडी मेन्शन केलेले आहेत. एन पी सी I एलच्या करिअरवर व्हिजिट करून तुम्ही अर्ज करता येईल. यासाठी तुम्हाला काय डाऊट असेल तर कॉन्टॅक्ट अस लिंकसुद्धा अवेलेबल आहे, ती तुम्ही चेक करू शकता एन पी सी I एलच्या वेबसाईटवर आणि त्या ठिकाणी तुम्ही डाऊट असेल तर क्लिअर करून घेऊ शकता. नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.